हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ त्या दिवशीचा आहे ज्या दिवशी तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केलेला होता, ज्याच्यामध्ये मला पार्सल मिळालेलं होतं आणि मुंबईवरून आलेलं होतं. कोणाचं आलं काय आलं डिटेल्समध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं होतं. त्या दिवशी तुम्हाला शेअर केला आणि मी लगेच नेऊन दिलेलं होतं सागरकडे, कारण त्याला पण आलेलं होतं. याच्यामधला जो चांदीचा दिवा आहे ना, त्याच्याबद्दल मला कमेंट अशा होत्या की ताई त्याचं नाव जे आहे ते देवदास दिवा म्हणून आहे. मला त्या दिवशी माहीत झालं की याला देवदास दिवा म्हणतात.
Thank you ताई, ताईने गिफ्ट पाठवले.
हां, हे टायमिंग जे होतं ते संध्याकाळचं टायमिंग होतं. तुमचे दादा आल्यानंतर दादाने येताना ना पट्टा घेऊन आलेले आहेत, कारण खूप साऱ्या जणांच्या कमेंट आलेल्या होत्या की सोनाली त्याच्या गळ्यामध्ये ना पट्टा बांधा, पट्टा बांधा. मग ब्ल्यू कलर जो आहे, जो तुमच्या दादाला आवडतो तो कलरचा आणलेला आहे. मला
शेरूला बांधून घालवलं. पप्पा टाईट नको का जास्त.
लय आवळ नको बरं का,
झाला मासूम चेहरा.
ओ पप्पा निघते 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 ते शाणा नाही.
निघतंय तो, काढू शकतोय कसा पण.
<laughs> चालू आहे चालू आहे.
हो, लय लय चालाक आहे तो.
हा बस झालं.
फक्त लूज.
काय करते
हां,
नाही,
असं काय करते?
जास्त टाईट होणार नाही.
ते अडकवा, ते अडकावा नाही तर तोडून टाकणार तो.
होतोय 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 बघ, होतोय होतोय.
काय करतो?
नको.
दातरून दातरून बांधून घेते की हो शेऱ्या.
एवढं शहाणं आहे आपलं बी शेर्या.
मासू निघणार नाही ना.
अरे चू, हे दे गं, थांबू दे ग मला.
अडकवा त्यात,
थांब इकडे रे.
मागं ढकला ते, नाही चावणार तो.
नाही.
हम्म
इथे येते इथे येतात.
हो बघा तुम्ही आता मज्जा, मी त्याला बघितलंय आता बस.
मांडीवर बसायचा राहिला आता फक्त.
सगळं पडली.
तुला माहित.
हा जर व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला तर खूप साऱ्या ताईंना लक्षात येईल की मुके जे प्राणी असतात त्यांच्या भावना आणि ते कसं रिॲक्ट करतात त्यांच्या भावना.
आपल्या गेटला बांध.
पप्पी घेता. नाराज झाले मी.
नाराज का होते?
शेरू भूक लागली हा, चला हा.
पप्पा, त्यातली एक अर्धी बर्फी राहिली तेवढी द्यावं, त्याला लय आवडते.
हम्म, गोड आवडते. थांबा मी देतो. गोड आवडते मात्र.
गोडाला हवं रे, तिखटाला आवडत. ओ डाळ
सगळेजण मम्मीवर कशी काय काय माहिती आमच्या घरात.
तिखटाला कुठं हवं रे मम्मी? या अगं
काय काय ते एवढी मोठी खाणार नाही ते.
शेरू असं दे की.
बरं तुकडं कर.
तुकडा घाल पहिला, खाते का बघ नंतर बाहेर.
ख- पहिला घाल.
हा थांब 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 थांब,
ब्रो ब्रो थांब ब्रो.
घाल इथं,
इकडे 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 इकडे
घाल
तिथं तिथं दिले.
माझ्याकडे.
घाल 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 घाल.
Thank you दे, त्याला शिकवले.
Thank you.
घे घे घे.
त्याला शिकवले.
संध्याकाळचं जे काय आरती वगैरे लावायची होती, म्हटलं चला आज ना या नवीन दिव्यामध्येच लावूया. स्वच्छ धुतली आणि त्याच्यानंतर मग तुपाची जी वात आहे ती केलेली आहे, तुपाचा दिवा लावलेला आहे. आता इथं तुम्हाला पाहायला मिळेल काय असतं, म्हणजे मुक्या जनावरांच्या भावना त्या कशा व्यक्त केल्या जातात. तर इथं ना गेट खोलण्यासाठीची धडपड आहे ताईनो, फक्त आणि फक्त तेवढंच आहे, बाहेर जायचं आहे आणि त्याच्यासाठी ते चालू आहे.
शतशः आभारी आहोत तुमचे साखळीतून काढल्याबद्दल.
झाडू काढ.
कुठे? मी चिऱ्या मारणार होता तुला.
किती वाजले? रातच्या अकरा वाजलेले. तिचं काय चालू आहे बघा.
जा जा बरोबर जा.
गेट लावले हो म्हणतच करायला लागले ती. बघ दार उघड म्हणते ग, गेट उघडा म्हणायला लागले.
परत हात द्यायला लागला असेल मार खाशील.
भटकायचं आहे ना
माझ्यापाशी लाडी गुडी चालती ना.
आम्हाला, आहे ना भटकायची सवय लागलेली आहे.
उठ की.
तेच की आम्हाला हिंडायची सवय लागल्या.
झाडूच दे ना मला.
ते गेट उघडायला इथं.
हा गेट उघडायचं आहे.
हम्म.
उघडू चल.
नको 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 नको, तशी सवय लागेल.
अगं मला झाडू दे ना की.
झाड झाड ढकल, तशी सवय लागेल माहिती आहे का गेट उघडायसाठी.
उठ.
काम करू देणार नाही उद्या. ते की कसं धडपडतो या, नुसता हिंडूर आहे.
अगं आता साखळी उघडली ना मी, म्हणून यायला लागले.
हम्म आता आणि दीदीकडे येते बरं का.
चल.
अगं चिव कचरा नाही की भरून,
पळायला लागलाय.
त्याला माहिती आहे ना, त्याला बाहेर सटकायचा प्रयत्न आहे त्याचा.
ए उठ रे बाबा.
Thank you द्यायला लागले ग, बाहेर जायचंय म्हणून.
Thank you. नाही दीदी, अजून एक काम कर, गेट उघड म्हणजे उठ साईड.
बाय कचरा.
पप्पी घे आता तू. शेऱ्या जरा जरी सांडलं तरी मार खाशील मला. शेऱ्या ओढायला लागले अरे हात. जा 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 जा.
आता कुठं जायचं? मी तर बसते बाई इथं. मी तर काय येत नाही गेट उघडायला.
मला वैताग आणलाय लाडाचा किडाने मला पिढा. हाय.
आता कसं पळतंय बघा, त्याला काय वाटतं की ती गेट उघडते. आता इथे चिपळा आत आत गेट काय कोण उघडी नाही ती. आता कसं करायचं? ऐक बघ.
मी हात धुका नको. ए बाबा रे, मला कसं
सगळ्यांना त्याने मस्का लावला, गेट उघडा, मला बाहेर जायचं आहे, पण कुणीही उघडलं नाही. शेवटी त्याला बसवून आलो तिथं. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग संध्याकाळचे किती वाजलेले आहेत बघा, सात वाजलेले आहेत. कुठे गेलं? सात वाजलेले आहेत संध्याकाळचं. आता हां काय चहा पावडर त्यातच आहे की तो तो गोल डबा चिऊला सांगितलेला आहे मी इकडं चहा ठेवायला. हां तो डबा तुमच्या दादानी दोन नारळ आणलेले आहेत. जिथं काम करतात तिथं झाडावरती पडले म्हणाले, काय करायचं, वेस्टेज घेऊन आलेले आहेत. काय करायचं काय माहीत. मी वाटाणा वगैरे सोलून ठेवलाय, तो कचरा जो आहे ना तो नेऊन टाक बाहेर तिकडं. हे सगळं उरकून घे. मी चाललेले आहे आता आपल्या जुन्या घराकडे जाऊन यायचं आहे बघून. तुमचे दादा आता आलेले आहेत.
जे काय माझ्या ह्याच्या आहेत
कसं काय वर लागलं?
ते दाबलेलं.
बंद करा वरती झुमर. आणि हो दाखवायचं राहिलं, कोहळा बांधलाय, पण तुमच्या दादा पहिला बोलू दे.
तर सर्वांना दादाकडून नमस्कार. आता आलोय तर बघून तुम्हाला वाटतच असेल.
काय नाही हो दादा लय थकतात दमतात. बघू जरा हात दाखवा. हे आहे दादाचे हात. ते दाखवा. तर लक्षात आलं दादा काय काम करतात. हे कष्टाचे हात दिसल्यानंतरच ओळखायचं. मला दाखवते, हे बघा कोहळा. खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केलं तर ताई कोहळा बांध, कोहळा बांध. बांधला फायनली. आपल्या घराची काळजी जी आहे ती ताईंना आहे, त्यामुळं तुम्ही म्हणल्या आमोशाला बांध, लगेच त्या दिवशी तुमच्या दादांना बांधून घेतलेला आहे. दुसरी कमेंट अशी होती की तुझ्या दोन मैत्रिणी दिसलेल्या नाही आहेत. काय झाले? साखर जास्त वेळा. तुझ्या दोन मैत्रिणी दिसलेल्या नाहीत. कमेंट भरपूर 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 आल्या. मी म्हणले की जेव्हा येतील तेव्हा दिसतील, सांगते मी, त्याचं पण उत्तर देते. कारण ज्या ज्या कमेंटला सतत विचारलं जातं आणि लाईक येतं त्या त्या कमेंटबद्दल मी बोलेन. तर पहिला एक सांगते, प्राची जी आहे, प्राची प्राचीचं पारायण सुरू होतं. तुम्हाला माहिती आहे तो काळ जो होता ना तो पारायणाचा काळ होता. एक सात दिवसाचं, आठ दिवसाचं, नऊ दिवसाचं जे काय पारायण असतं ते पारायणाचे दिवस होते त्यावेळेला. आणि बऱ्याच जणींना पारायणाला बसलेल्या होत्या. अजून खूप सारे जण आहेत ज्यांना यायचं झालं नाही कारण का पारायण चालू होतं. आणि तुम्हाला माहीत आहे की बरोबर एक वर्ष झालं माझंही पारायण सुरू होतं गुरुचरित्राचं, तो काळ पण तोच होता. अचानक ते का वाचते मला काही कळत नाही. मग प्राचीचं पारायण सुरू असल्यामुळं तिनं आधीच क्लिअर केलेलं होतं की माझं पारायण आहे आणि त्यावेळेला बाहेर पडू शकत नाही, कारण पारायण काळात असा नियम असतो की तुम्हाला गावाची वेशसुद्धा वलंडायला परमिशन नसते पारायण काळात. त्यामुळं ती आली नाही त्यावेळेला, जमलंच नाही तिला, कारण का त्यावेळेला बाहेरच पडून चालत नाही आहे, तर त्यामुळं तिनं आधीच क्लिअर केलं. तर राहिली गोष्ट राजेश्वरीचे, तर त्याचा प्रॉब्लेम पण सांगते मी डिटेल्समध्ये, कारण मीच जर गप बसले तर तुम्ही काय वेगवेगळे अर्थ लावचाल, तसं अजून मला कोणीही केलेलं नाही आहे. आणि साहजिक आहे, हा प्रश्न विचारू शकता, एखादा माणूस दिसतोय आणि पुन्हा दिसत नसेल तर बिनधास्त तुमचा हक्क आहे, कारण का तुम्ही सगळ्याला ओळखता, सगळं आम्ही शेअर करतो, तर तुम्हाला बोलायचा पण हक्क आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही काही गोष्टी शेअरच करत नाही, तर त्या गोष्टी खोदून खोदून विचारणं, जसं ही माणसं का दिसत नाही ती, कारण ती तुम्हाला कधी दिसलेलीच नाही, याचं उत्तरही देणं माझं काम आहे. तर सांगते त्याचा प्रॉब्लेम काय झाला सांगते. जसं तुम्हाला मी म्हणलं की माझा फोनचा डिस्प्ले गेला, त्याच्या आधी तो जवळजवळ तीन चार दिवस मी दोघींना पण फोन करून निमंत्रण दिलेलं होतं, अमुक अमुक तारीख आहे, या दिवशी यायचं आहे, असं सगळं ठरलेलं. फक्त काय झालं त्या दिवशी मी लोकेशन पाठवलं नाही, कारण मी म्हटलं की तुमच्या दादाकडून लोकेशन घेते आणि मग तुम्हाला मी लोकेशन पाठवते, म्हणजे जे काय आपलं लोकेशन घराचं आहे ते, कारण जुन्या घराचं वेगळं आहे, नवीन घराचं वेगळं आहे. त्यावेळेला मी बोललेले होते की बाबा असं असं लोकेशन तेव्हा पाठवीन, आणि जेव्हा लोकेशन पाठवायची वेळ आली तेव्हा तुम्हाला जसं म्हणलं की मी पूजेच्या आधी दोन तीन दिवस माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला. डिस्प्ले गेल्यानंतर मी ते कार्ड जे माझं होतं ती काढून या मोबाईलमध्ये, म्हणजे तो वेगळा या मोबाईलमध्ये टाकलेलं होतं, आणि तेव्हाच मी लगेच व्हिडिओमध्ये ही अपडेट दिलेली आहे, असा असा प्रॉब्लेम झाला आहे, माझा डिस्प्ले गेला आहे, माझे नंबर सगळे गेलेले आहेत आणि तुम्ही मला कॉल करा किंवा मला मॅसेज करा, हे मी त्यावेळेला अपडेट दिलेली होती. तो व्हिडिओ आधी दोन तीन दिवस आलेला होता, पण ते तिनं मॅसेज केला नाही ना तिनं कॉल केला नाही. यामुळे काय झालं, माझ्याकडे तर नंबर नाही, लोकेशन आता पाठवायची तर कुणाला पाठवायची. आणि मी व्हिडिओमध्ये पण म्हणलेलं आहे की मला खूप साऱ्या जणांना निमंत्रण द्यायचं आहे, खूप पाहुणे येणार आहेत, पण माझा मोबाईलचा प्रॉब्लेम हे झाला आहे आणि मला तेवढं कॉल करा रिटर्न, किंवा फक्त व्हॉट्सअपला हाय करून नाव सांगा, मी तिथं लगेच हे करते. बऱ्याच जणांनी केलं, ती आली आणि तिनं मला अजिबात तिथं मॅसेज पण नाही, फोन नाही, काहीच नाही. माझ्याकडे प्राचीचा पण नंबर नाही, तिचा पण नंबर नाही, काहीच नाही. सोबत तुम्ही पाहिलेलं आहे पूजेला किती गोंधळ होता, अख्ख्या स्टँडवरती मी गाऊनवरती फिरत होते, म्हणजे तुम्ही विचार करू शकता काय असेल ते पाठीमागं डोक्याला. त्या ह्याच्यात स्पेशली जाऊन, कारण ती राहते वडंग्याला, खूप लांब आहे तिचं अंतर, आपल्यापासून पाऊण तास तासाच्या अंतरावर आहे. तिथं जाणं आणि जाऊन तिथं जाऊन सांगणं ते त्यावेळेला शक्य नव्हतं. अँड मुमेंटला तोंडावर कार्यक्रम, आधी एक आठ दिवस असतं तर ठीक होतं जाणं बाबा. या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं तिला लोकेशन मिळालं आणि मी वाट बघत बसले काय, प्राचीचं तर क्लिअर झाले, आधी येणारच नाही. मी वाट बघत बसले काय की मला ती कॉल करेल आणि मग मी तिला अनुभव. पूर्ण पूजेच्या दिवशी डोळे फक्त होते रस्त्याकडे होते की आता येतील, आता येतील, आता येतील, पण शेवटपर्यंत आला नाही. आणि पूजेच्या दिवशी चारच्या दरम्यान माझ्याकडे मोबाईल आला, जो डिस्प्लेला रिपेरीला दिलेला होता तो त्याने आणला. त्यांना पण खूप रिक्वेस्ट केल्या की मला मोबाईल आधी द्या, पण तुम्हाला माहीतच आहे ते मागून घ्यायचं पार्ट, हेव करा तेव करा, त्यामुळे त्यांनी लग म्हणजे लगच्या लगेच दिलं नाही आम्हाला.
आल्या आल्या पहिला जो मेसेज होता तो त्या दोघींना होता की बाबा तुम्ही का आला नाही. प्राचीच तर आधीच माहीत होतं की तिचं पारायण होतं, तर तिकडून राजेश्वरीने बोलली की तू मला लोकेशन पाठवलं नाही म्हणून मी आली नाही. मला तिथं वाईट वाटलं, कारण का वाईट वाटलं की मी एवढं सांगितलं तुम्हाला कॉल करा, मी तुम्हाला बोलले होते, माझ्याकडचा नंबर गेलेले आहेत. आता जे होतं कारण ते मी तुम्हाला सांगितलं म्हणून दिसल्या नाहीत. प्राची येणार आहे, प्राची काय बोलले की एवढं सगळं सेटअप होऊ दे तुझं, सगळं लावून होऊ दे, मग मी येते. दुसरी गोष्ट कसं सांगते, एखाद्या प्रश्नाचं ज्या वेळेला मी उत्तरं देत नसतील, आता बघा हे काय सांगणं नाही की बाबा ते रागाला आलं, ते रुसलं फुगलं, आपल्या मैत्रीमधल्या काही गोष्टी असतात, मला वाटतं की त्या झाकूनच ठेवलेल्या बऱ्या असतात. मग तिला बाबा काय गैरसमज झाला किंवा मला काय गैरसमज झाला किंवा योगायोगाने एखाद्या गोष्टीचा असा प्रॉब्लेम झाला तर ते लगेच मीडियावरती सांगून बाबा ती रागाला आली, असं झालं, हे झालं, तसं झालं, हे सांगितलं तर कदाचित त्यांना राग येईल की बाबा हे सांगितलं. पण खरी परिस्थिती जर ही असेल आणि मला जर कमेंट सारखं येत असेल तर मला सांगणं तर गरजेचं आहे. तर असो, आता ह्याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे, बरोबर? सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळणार. पुन्हा एकदा सांगते, पूर्ण फॅमिलीचा माझ्या मनापासून आभारी आहे. काय दिवसभराचं रुटीन दिसते त्याच्यामध्ये माझ्याकडून काय चुका होतात तुम्ही बिनधास्त मला सांगा, ताई ही गोष्ट इथं चुकलेली आहे. एखादा तुम्हाला जर मला सल्ला द्यायचा असेल बिनधास्त द्या, ताई इथं नव्हे असं नव्हे असं. आता खूप जणींनी कमेंट केलं की ह्या जिन्याखाली कपाट कर, हो करायचं आहे कपाट, आपलं हे झालं की तर कपाटच करणार आहे. खूप साऱ्या जणांनी जे जे सल्ले सांगितले तुम्हाला माहिती आहे, मी यूट्यूब फॅमिलीवर जास्त विश्वास ठेवून ती कामं करत आले पहिल्यापासून. शेरू कुठे आहे गं? जी साखळी आणलेली होती ती साखळी इथं बांधलेली आहे, पण मी इथं थोडीशी चिडले, कारण का त्याला अजिबात साखळीनं बांधायचं नाही असं माझं म्हणणं होतं. कारण मी जसं त्याला बघत आलेले आहे तेव्हापासून माझ्या डोक्यात तेवढंच आलेलं आहे आणि मी पाहिलेलं आहे की त्याला ना त्याचं जीवन असं हिंडून फिरून जगायला फार आवडतं. मध्यंतरी तो एक महिनाभर गायब झालेला होता जसं मी म्हणलं, त्यावेळेला मला बा काही ताईंनी कमेंट केल्या की ताई त्याला ऑपरेशनला वगैरे घेऊन गेले असावे, कारण त्यावेळेला बघा सरकारी लोकं येऊन गाड्या भरून भरून डॉगीजना घेऊन जात होते जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते थांबवण्यासाठी. कदाचित मला नंतर आठवायला लागलं की हो असू शकतं, कारण पुन्हा जेव्हा सोडलं तर तेव्हा तो ती इथंच आलेला होता, जर त्याला इथंच यायचं होतं तर तो गेलाच नसता ना, बरोबर आहे. त्यामुळे त्या ताई जेव्हा म्हणल्या त्यावेळेला आमच्या निदर्शनास आलं. नेमप्लेट जी आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. शेरू मी जाऊन येतो काय, लगेच आले पाच मिनिटात. <laughs> हे बघा <laughs> बरोबर वरनं बरोबर म्हणतोय, अवघड आहे. तर चला ताईनो मी व्हिडिओचा एंड करते. इथं पण लागलेला आहे पाठीमागे शेरू. असं सर्वांना श्री स्वामी समर्थ.